छत्रपती संभाजीनगरमध्ये रात्रीच्या सुमारास कटकट परिसरात राडा झालाय, तर पोलिसांनी वेळीच धाव घेतल्यानं पुढील अनर्थ टळलाय. खासदार इम्तियाज जलील यांनी यावेळी शांततेचं आवाहन केलं. एका डॉक्टर तरुणीसोबत परधर्मीय तरुण असल्याच्या संशयाने छत्रपती संभाजीनगरच्या कटकट गेट भागात तणाव निर्माण झाला. या तरुणाच्या गळ्यात असलेल्या रुमालामुळे हा प्रकार घडला. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास जमाव पांगवला आणि त्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आली. मंगळवारी रात्री अकराच्या सुमारास एक तरुण आणि डॉक्टर तरुणी कटकट गेट भागातील हॉटेलमध्ये जेवणाचं पार्सल घ्यायला आले. तरुणीसोबत असलेल्या तरुणाच्या गळ्यात वेगळाच रुमाल दिसत असल्याने तिथे असलेल्या काही तरुणांनी दोघांना विचारणा केली. त्यावरून तरुणीने त्यांना सुनावल्याने जमलेल्या तरुणांनी दोघांना मारहाण करायला सुरुवात केली. हळूहळू तरुणांची संख्या वाढत गेली. त्याचं रूपांतर जमावात झालं. हॉटेल चालकाने तातडीने तरुण तरुणीला हॉटेलच्या आत घेत शटर लावून घेतलं आणि याबाबत पोलिसांना कळवलं. तर बाहेर जमाव आक्रमक झालेला होता. पोलीस उपायुक्त नवनीत काँवत यांच्यासह सर्व वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तात्काळ संबंधित ठिकाणी येत परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यास सुरुवात केली. जमावाला निघून जाण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी खासदार इम्तियाज जलील आणि बी आर एस नेते कदीर मौलाना यांनी देखील घटनास्थळी भेट देत सर्वांना शांततेचं आवाहन केलं. संबंधित तरुण तरुणीला पोलिसांच्या वाहनातून दुसऱ्या पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. तरुण झारखंडचा असून मिसारवाडीतील ठेकेदाराकडे कामाला आहे. ठेकेदाराच्या मुलीसोबत तो जेवणाचा पार्सल घ्यायला आला होता. मात्र त्याच्या गळ्यातील रुमालामुळे तरुणांना वेगळाच संशय आला आणि त्यांनी वाद घालत तणाव निर्माण केला. मध्यरात्री कटकट गेट भागात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. एका प्रत्यक्षदर्शीनं सांगितलं की तो मुलगा त्यांच्या घरी काम करतो. त्या मुलीपेक्षा वयाने तो खूप छोटा आहे. ती डॉक्टर आहे. हॉटेलमध्ये जेवणाचं पार्सल घ्यायला ती त्याला सोबत घेऊन आली होती. काही तरुणांनी त्याच्या गळ्यातील रुमालावरून वेगळाच समज करून घेतला आणि तणाव वाढवला. पण यामुळे आपल्याच भागाची बदनामी होते याची जाणीव तरुणांनी ठेवली पाहिजे. विनाकारण असा तणाव वाढवणे योग्य नाही. प्रतिनिधी Vishal Joshi, news today twenty four, Chhatrapati Sambhajinagar.